तर आता मी कुळकजाईमध्ये आलेलो आहोत. या कुळकजाई प्रवेशद्वारासमोरील आणि सीतामाईला रस्ता जातो, तर आपण तिकडे जाणार आहोत सीतामाईकडे. आता सीतामाईचं मंदिर कुळकजाईमधलं, तिथं आपण आलेलो आहोत. तर पाठीमागे तुम्हाला दिसत असेल मंदिर आणि हा मंदिराचा आसपासचा परिसर आहे, तुम्ही पाहू शकता. तर चला जाऊया दर्शनाला. सीतामाई मंदिराच्या परिसरात पाऊल ठेवल्यानंतर मनाला अत्यंत पवित्र, कोमल आणि प्रसन्न वाटत आहे. ही जी विहीर आहे ही एकोणीसशे सदुसष्ट साली बांधलेली आहे.
बेडकं कसली आहे ती शपथ.
आणि विहिरीत पाणी बघा.
बेडकं दाखवा.
हो, आता बेडकच असणार ना, काय असणार आहे?
आपण कसलं आहे तिथे?
हो मग हे पाण्यामध्ये बेडकं आहेत बघा. त्या पाण्याचा वापर कोण करत नाही ना, त्याच्यामुळं.
पाय पाय बघा कसलं आहे.
या मंदिर परिसरात पावसाने ओलसर झालेली माती आणि झाडामधून येणाऱ्या पक्ष्यांच्या मधुर चिवचिवाटात ही एक प्रसन्नता जाणवते. प्रभू श्रीरामांनी लक्ष्मणास या दंडकारण्यात सीतामातेला सोडण्यास सांगितले होते. सीतामाई दंडकारण्य मंदिर अतिशय सुंदर सीतामाईंची मूर्ती तर बसवलेली आहे, अतिशय सुंदर. प्रभू श्रीराम, लक्ष्मण, सीता आणि हनुमान यांची मूर्ती आहे. हनुमानाची मूर्ती आहे. सीता आणि लवकुश. मूर्तीचे दर्शन घेतले की एक आत्मिक शांती मिळत आहे. मंदिराचा गाभारा भव्य नाही, पण तेथील शुद्धता आणि पवित्रता मनाला भारावून टाकत आहे. मंदिर पूर्ण दगडे आणि शिखरे नंतर बनवलेलं आहे आणि पूर्ण ग्रॅनाइट संगमरवरीमध्ये मंदिर बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे, शो दिलेला आहे. आणि हे दगडी बांधकाम आहे. कारण इथं वटपौर्णिमा आणि मकर संक्रांतीला प्रचंड गर्दी असते इकडं.
हे मंदिर सीतामाईंचं आणि समोरच इथे खाली महादेवाची पिंड आहे, शिवशंकरांची मूर्ती आहे. ते महादेवाच्या मंदिरा शेजारीच, पिंडी शेजारीच इथं अशी सीतामाईंची मूर्ती आहे. अतिशय सुंदर रीतीने बनवलेली मूर्ती आहे. हनुमानाचं मंदिर आहे. एक विहीर आहे इथं अजून, पिंडीसारखा हिचा आकार आहे. हे बाणगंगा नदीचे उगमस्थान आहे. समोर सीतामाईंचं मंदिर आहे. माझ्या पाठीमागे तुम्हाला दिसत असेल सीतामाईंचं मंदिर आहे आणि इथं मानगंगा नदीचं आणि बाणगंगा नदीचं उगमस्थान आहे, हे तुम्ही पाहू शकता.
नदीच आहे का पुढं?
ही मानगंगा आणि बाणगंगा नदीचं उगमस्थान आहे. हे असंच पाणी पुढं जातं आणि पुढं नदीमध्ये रूपांतर होऊन जातं त्याचं. तुम्हाला दिसत असेल पुढं. अतिशय सुंदर असं हे दृश्य आहे. येथील पुजाऱ्यांची भेट घेऊन मंदिरांच्या वैशिष्ट्याबद्दल माहिती घेतली. सांगा तुम्ही तुमचं नाव सांगा सुरुवातीला आणि आम्हाला माहिती सांगा इथली.
आता हे तर कसं आहे, माझं नाव प्रशांत प्रल्हाद जगदाळे. आम्ही इथं पूजा करतो, पुजारी आहे.
बरं
आमचं गाव इथंच आहे, वस्ती खंडोबा मंदिर आहे, छोटी वस्ती.
बरं.
आणि आमच्या वडील पण पूजा करतात, आम्ही पण असतो.
हां
तर या ठिकाणी का नाही, या ठिकाणाचे वैशिष्ट्य म्हणजे हे सीतामाई दंडकारण्य, त्याला नाव जे आहे का नाही सीतामाई दंडकारण्य, हे अरण्य पहिलं अरण्य होतं.
हां हां
या अरण्याचं नाव दंडक अरण्य असं नाव आहे या जंगलाचं नाव, या ठिकाणाचं नाव.
बरोबर.
मग या ठिकाणी का नाही ज्यावेळेस रामाने सीतामाला सोडण्याचा म्हणजे अरण्यामध्ये सोडण्याचा निर्णय घेतला, त्यावेळेस त्यांनी लक्ष्मण सांगितले की तुम्ही यांना घेऊन म्हणजे तर घनदाट अरण्य असेल त्या अरण्यामध्ये सोडा.
हां हं. बरोबर आहे. हा.
त्यावेळेस ते लक्ष्मण त्यांना घेऊन सीतामाई इथं आले होते सोडायला.
बरं अरे हं.
त्यावेळेस त्यांनी या ठिकाणी सोडले असता त्यांना सीतामाईला तिथं ताण लागली होती.
हं.
ताण लागली होती म्हणून त्यांनी काय केलं, लक्ष्मण सांगितले मला पाणी घेऊन या म्हणून. तेव्हा त्यांनी लक्ष्मण काय केलेलं, बा बाण मारला.
हा.
बाण मारून त्यांनी पाणी काढलं. बाण मारून त्यांनी पाणी काढलं.
बर
असं कुंड आहे ते बाण मारले तर पाच कुंड आहे ते खाली, ते गुहा आहे खाली दरीमध्ये खाली.
बर हा.
तर तिथं त्यांनी अं, त्या द्रोणात म्हणजे झाडाच्या पानात द्रो द्रोण तयार केले, द्रोण द्रोण तयार केले आणि त्या कुंडातून त्यांनी पाणी भरून त्या द्रोणात आणलं.
हं.
तर सीतामाई इथं वाट बघून झोपी गेल्या.
हं. हं.
झोपी गेल्यामुळे त्यांनी काय केलं, एक सीतामाईच्या उशाला एक आणि असं पायथ्याला एक असं दोन द्रोण ठेवलं.
हं.
झोपेतून त्यांना कसं उठवायचं म्हणून त्यांनी ते असं दोन द्रोण ठेवले.
हं.
तेव्हा ते निघून गेले त्याच्यावरती.
हं.
त्यांनी परत ना सीतामाईला जाग आल्यानंतर सीतामाईकडून दोन्ही पण ते द्रोण सांडले, म्हणजे मानेकडचं बी सांडलं आणि पायाकडचं बी सांडलं.
हं. बरोबर. हा हा.
मग ती मानेकडचं जे द्रोण सांडला ती मानगंगा झाली आणि पायाकडचं सांडला ती बाणगंगा झाली.
हा. बाणगंगा.
अशा दोन नदी इथं उगम झाले, म्हणजे उगम पावले. ते बाणगंगा आहे ते फलटणला गेले इथून आणि मानगंगा आहे ती आपली दहिवडी मसोडवरून खाली खाली गेली पंढरपूर.
हा. खाली हा बरोबर.
दोन्ही पण नद्या खाली पंढरपूरला मिळतात.
चंद्रभागेमध्ये दोन्ही नद्या अं, विलीन पावतात.
हो. आता ही नदी आपली बाण नदी आहे ते नीरा नदीला मिळते.
हा.
असं दोन्ही नद्या तिथे एकत्र होतात परत पुढे एकत्र होते.
हो, एकत्र होते, बरोबर आहे. म्हणजे बाणगंगा ही नदी ही नीरा नदीला विलीन होते आणि नंतर ती चंद्रभागेला जाते आणि आपली डायरेक्ट चंद्रभागेला जाते नंतर पुढं मानगंगा नदी.
हम्म. हो, चंद्रभागा चंद्रभागा तयार दोन्ही एकत्र होते. म्हणजे इथलं वैशिष्ट्य म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाण्याचं.
हा.
इथं पाचशे पाचशे फूट खोल आहे ती, त्याला पाणी नाही इथं कुठं.
हो हो.
खाली डोंगरामध्ये तुम्ही गेला तर तुम्हाला तिथं पाणी कुठे भेटणार नाही. पण या ठिकाणी ह्या तीन फुटावरती पाणी कायम असतं.
हो, बरोबर आहे. हा हा.
कितीही लोकांनी येऊ द्या, किती लोकांनी वापरू द्या पाणी, इथलं पाणी कधीच कमी होत नाही.
हा.
उलट इथं चार गाव शेजारी इथं जर पाणी कोणाला कमी पडलं का नाही तर इथलं पाणी घेऊन जातात इथलं.
हा. अरे वा.
आणि इथला सोर्स किती आहे पाण्याचा, फक्त तीन फुट गुडघे एवढं खोल आहे कुंड आहे. ह्या पाण्याचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य आहे इथलं.
म्हणजे हे खरं पवित्र ठिकाणच आहे सीतामाईंचं. आणि खरंच लक्ष्मण अं, सीतामाईंचं इथं अं, पाय लागले, त्याच्यामुळे अतिशय पवित्र झाले आणि ही पवित्रता पाण्यात पण आहे, ते टिकून राहिलं इथं.
पाहायला पवित्र झाला आहे. हो, टिकून राहिले.
जबरदस्त म्हणजे.
आता ठराविक काय झाडं वगैरे आहेत इथली बघ जुनी, ते सांगू शकत नाही.
हा.
आमची पाचवी पिढी आम्ही पूजा करतो, ते सांगू शकत नाही झाड किती वर्षाचं आहे ते.
हा.
आता हे वडा झाड आहे, ते झाड आहे इथं.
हा. हा.
म्हणजे ती भरपूर झा- दोन दोन तीन झाड असे ते काय सांगू शकत नाही किती वर्षाचं आहे सांगू शकत नाही.
मग त्याचं वय किती आहे त्या झाडाचं सांगू शकत नाही तुम्ही.
एकदम जुन्यातली झाड आहेत, जुनी एकदम झाड आहे.
हा हा.
तर खाली एक गुहा आहे, खाली गुहा आहे, गुहेच्या खाली ते कुंड आहे पाण्याचं, म्हणजे अं, लक्ष्मणानं बाण मारलेत ना ते कुंड आहे तिथं.
हा. हा. हा.
आणि गुहा आहे, त्यामुळे गुहा आहे पहिले.
मोठी गुहा आहे. आता गुहेच्या आतमध्ये कोण जात नाही, पण बाहेरून ते येतात, जाऊन बघणार जातात लोक.
हं. बरोबर आहे. हा.
आणि हे असं पावसाळ्यात कंटिन्यू असं हिरवं आणि चांगलं निसर्गरम्य आपलं हे ठिकाण आहे.
हो.
पावसाळ्यात एक असं छान वाटतं इथं आल्यावर लोकांना.
नाही नाही, नैसर्गिकदृष्ट्या पण आणि धार्मिकदृष्ट्या अतिशय महत्वाचं आहे ठिकाण आहे म्हणजे.
अच्छा. हो हो, चांगलं आहे. इथं लोक म्हणजे बाहेरून लोक येतात. आता इथं अं, प्रत्येक अमावस्या कीर्तन, भजन, भंडारा असतो.
हां हां हां.
म्हणजे प्रत्येक गावाला अं, एक पूजा वाटून दिली, म्हणजे एक महिन्याला त्यांनी प्रत्येक अमावस्याला यायचं त्या गावात ते सगळा कार्यक्रम पूर्ण करायचा, तेव्हा हँडल करायचा, पूर्ण करायचा कार्यक्रम तो जेवणाचं वगैरे.
हां. अरे वा.
मग इथं अं, प्रत्येक अमावस्या चारशे पाचशे लोक संध्याकाळी मुक्कामाला असतात.
बरं, अरे वा.
कीर्तन भजन होतं प्रत्येक अमावस्याला. हे शंभर वर्षापासून हे चालत आलेलं आहे अन्नदानाचं, कीर्तनाचं.
चालेल. अरे बापरे.
आणि लांब लांबची लोक आहेत. आता इथं आपला माण तालुक्यात पडतं हे मंदिर माण तालुक्यामध्ये, पण इथून खाली आता फलटण तालुका आला.
हो. हो.
आणि माण तालुक्यातले फक्त चारच गाव आहेत, फलटण तालुक्याचे आठ गाव आहेत अशी. आणि खालच्या लोकांचं जास्त सहकार्य असते खालच्या भागाला, फलटण फलटण बारामती, म्हणजे अशा प्रत्येक गावाला तिने वाटून दिले, त्यांचे ते कार्यक्रम व्यवस्थित ते पार करतात.
अरे वा. हं, हं. येऊन कर.
म्हणजे पहिल्यापासून नाही चालत आलेलं आहे.
चालेल, बरोबर आहे.
मग आपली इथलं कार्यक्रम म्हणलं तर लवकुशाचं एक पारायण असते, पारायण सुद्धा चांगल्या प्रकारे होतं.
हं. हा. हो.
आजूबाजू आपली पंचक्रोशी कुळजाई, आपल्या ग्रामपंचायत आम्हाला कुळजाईमध्ये कुळजाईच पडते.
हं.
म्हणजे त्या आजूबाजूला आमच्या वाड्या वस्त्या सगळे लोक मिळून आपल्या इथं तो कार्यक्रम करतात.
हं.
चांगला कार्यक्रम होतो तो पण. असा एक पुण्याचा एक सप्ताह असतो, असं दोन तीन सप्ताह कंटिन्यू कार्यक्रम असायचा दरवर्षी.
हं. आणि लवकुशाचं पा लव अंकुशांचं पारायण कधी असतं?
हा लवकर आता हे फेब्रुवारीला किंवा मार्चला चालू असं असं होतं, ते तिथीनुसार निघतं ते.
बरोबर, हां हां. बरोबर, तिथे सर.
मग ते कंटिन्यू चालू झाले पहिल्यापासून, ते शंभर वर्षापासून चालू झालं ते पारायण, बरेच वर्ष झाले त्याला.
अरे वा.
ते कार्यक्रम जे इथं येणाऱ्या लोकांना जेवण राहणं सगळी सोय आहे, सगळी सोय आहे.
हं.
इथं इमारत वगैरे पहिले पडलेली, आपण सगळ्यांनी भक्त लोकांनी सहकार्य करून हे आपण व्यवस्थित जरा पत्रा वगैरे मारून सगळे इथले जे खराब जे होतं ते सगळं काढून टाकलं पहिलं.
हं. व्यवस्थित केलेलं आहे सगळं ते. हं. हं. हो हो हो.
धर्मशाळा पत्रा वगैरे घातला सगळा, ती इमारत सगळी पहिले काढून टाकली. परत नवीन बारा तेरा लाख रुपयाची इमारत चांगली बांधली आपण.
हं, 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 हं.
सगळ्या लोकांनी सहकार्य येतात, भक्त लोकांचं सहकार्य आहे.
सहकार.
आता थोडंसं कसं आहे, एक आपल्या नेते मंडळाचं लक्ष इकडे जरा जास्त नसल्यामुळे तो विकास राहिला आपला.
हा. नाही बरोबर, पण होईल बदल हळूहळू चांगल्या पद्धतीने.
लक्ष जरा थोडं थोडं आपले नेते मंडळी आपल्या जे आपले लोक आहेत त्यांनी जरा मनावर घेतलं पाहिजे या दिवसांबद्दल.
हा. बरोबर आहे. हा हा.
आणि हे एक एक काम असं मार्गी लावून चांगल्या प्रकारे काम केलं पाहिजे.
हो, कारण एवढं पवित्र ठिकाण अं, एवढं सोपं नाहीये.
हम्म. लोक एवढे लांबून येतात ते.
हो.
आता मकर संक्रांत हा सण लेडीज लोकांचा सण मोठा सण आहे.
हा. हो. हो.
या सणाला पाच लाखाच्या वरती यात्रा भरते महिलांची. महिला एवढ्या लांबून महिला येते, प्रचंड गर्दी असते, प्रचंड गर्दी असते, एवढी गर्दी असते.
हो हो हो. गर्दी प्रचंड असत असेल त्यावेळेस.
आणि ती आपल्या ह्या देवाला मानणारे लोक भरपूर आहेत सीतामाईला, आणि त्यांचे भक्त मंडळी जास्त भरपूर आहे, ते येणारच.
हा हा. हं. हो.
आता ही प्रत्येक अमावस्या ना बारामतीचे असलेले लोक तरी येणारच प्रत्येक अमावस्याला, कितीही पाऊस असो ना काही असो तरी पण ते इथपर्यंत पोहोचणार.
हम्म, हम्म, हम्म. पण म्हणजे तिथल्या लोकांची सेवा खरंच चांगली आहे बरं का.
सेवा आहे.
आणि तिथं त्या प्रमाणात पाऊस पण आहे, पाणी पण आहे, म्हणजे सोय पण आहे तशी.
हम्म. पाणी तसं
आणि माण तालुक्यातल्या लोकांची मला वाटतं सेवा कमी आहे.
थोडं कमी आहे, त्यांचं लक्ष जरा कमी आहे इकडं.
हा, त्यामुळे ती सीतामाईंची जी वणवण आहे ती रखरख आहे, ती माण तालुक्याला सोसायला लागते असं आहे.
हम्म. मानतो की सोसायला लागते. आणि कसं तीन ता दोन तालुक्याच्या ह्याच्यावरती पडतं ना खाली फलटण आणि इकडं मान पडतो, पण त्यांची त्यांनी बी लक्ष दिलं पाहिजे, इकडून लक्ष.
हा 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 हा
पण आता जरा आपल्याकडं आपण देवस्थान आपल्याकडे आहे, आपल्या थोडंसं लोकांनी जरा लक्ष देऊन इथले जरा जे काय आहे तुटफूट जरा होते नाही, पहिल्याच दगडीत आले वगैरे त्या खराब झाले, त्या जीर्ण झाले, जरा त्या व्यवस्थित करून जिथल्या इथं केलं का ना आपल्या ह्या देवस्थानाला अजून किंमत येणार आहे आणि अजून ह्या ह्याचं ठिकाणाचं वैशिष्ट्य वाढणार आहे.
हम्म लक्ष दिलं पाहिजे. हम्म हो हो हो, वा- महत्व वाढणार आहे ते, कारण डेव्हलपमेंट बऱ्यापैकी चांगली दिसते झालेली म्हणजे पहिल्यापेक्षा अजून सुद्धा चांगली व्हायला पाहिजे म्हणजे.
हा, महत्व वाढणार आहे. हो हो व्हायला पाहिजे अजून. म्हणजे त्याच्या आता स- सध्याला असं आहे की आता हे आहे बऱ्यापैकी आहे, चांगलं आहे, काही एवढं काय नाही, थोडं अजून सुधारणा झाली तर अजून चांगलं वाटेल आपल्या सगळ्यांना, सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे असं आहे.
हम्म सुधारणा झाली शंभर टक्के होईल. इथं सीता मातेचे परमभक्त सद्गुरू जगन्नाथ महाराज यांचं समाधी आहे ना, विश्रांतीसाठी इथे सोय केलेली आहे. अशा प्रकारे पुजाऱ्यांनी आम्हाला येथील मंदिराबद्दल आणि सीतामाईंच्याबद्दल पूर्णपणे माहिती दिली. हे अशा प्रकारचं कुळकजाईमधील डोंगरामध्ये सीतामाईचं मंदिर आहे. इथं प्रभू श्रीरामाने सीतामाईंना चौदा वर्ष वनवासासाठी सोडलेलं होतं. ते हे ठिकाण आहे, अतिशय पवित्र ठिकाण आहे हे आणि तुम्ही या ठिकाणाला अवश्य भेट द्या. आणि या ठिकाणीच मानगंगा आणि बाणगंगा नदीचा सुद्धा उगम पावतो, त्यामुळे या ठिकाणाला अतिशय विशेष महत्त्व प्राप्त झालेलं आहे. म्हणजे नैसर्गिकदृष्ट्या सुद्धा आणि धार्मिकदृष्ट्या सुद्धा अतिशय महत्त्वाचे ठिकाण आहे. तर अशा प्रकारे आपण कुळकजाई सीतामाईचं मंदिर पाहिलं, दर्शन घेतलं आणि तुम्हाला या मंदिराची माहिती दिली. तर अशा प्रकारचेच नवनवीन माझे ब्लॉग येत राहतील. तर माझ्या या ब्लॉगला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.